अहो काय पोरं आहेत, पोरं गोधडीतच रडणार.
हो.
पोरं अशी बाहेर रडली तर त्यांना वाटलं काय आहे.
नशीब मी आलो,
अरे नशीब आलं नाही, याची बॅटिंग चालली नाही म्हणून वाजवायला आला.
नमस्कार, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आहे 1 मे, महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज हळदीचा कॉल आहे लोणघरला, आमच्या इथेच लोणघर गाव आहे तिकडे. तर आता निघतोय, तर वाजले संध्याकाळचे 7:30. आपल्या इथे नेहमीप्रमाणे 10 ते 1 वाजवायचं असतं रात्री. तर चला निघतो आता घरातून. चला आता घरातून निघतोय, 7:30 वाजले आणि संकेत आलाय न्यायला मला. हा बघा डायरेक्ट. चल जायचं संकेत, स्टोरी चांगलीच टाकलीस तीवर. चला निघतो आता. तुझा काय तिचा?
माझा.
हा ठीक आहे, चला निघतो आता. चिन्मय येत नाही तो आज, नाईट शिफ्ट. सॅम बाय आहेस ना आज? आज कडक तो बघ. हो ओजी आहे. चला आमचा सामान पॅकअप झालेला आहे पूर्ण.
टायमावर आलेला आहे बोनी, बोनी टायमावर आलेला आहे.
मी येतच नाही हो कधी, पहिल्यांदा आलोय.
तर बघा कोण असेल तर
कमेंट करून सांगा.
यादी कोणतरी केलेली ना निशांच्या आला.
काय याला जमतंय मग. अरे याला सांगितलं तर बघ भांड्या. अरे याला स्पेशल कमेंट आलंय हो, काय बोलशील? आणि आज कवी आलेला आहे हा बघा.
ते दे पैशांची बॅग आहे.
बाबा त्याला घे.
आणि आम्हाला प्रतिसाद करा.
प्रतिसाद
अरे कहना क्या चाहते हो?
द्या, प्रतीशला प्रतिसाद द्या.
प्रतीशला साथ.
याचा पुढच्या वर्षी करायचा आहे, कोण असेल तर सांगा.
भांट्याला घे, भांट्या येईना.
बंट्या कधी येतोय?
नाही बंट्या बोलतोय नाही मला नाही यावं.
चला गाडी
मी जाती सावकार.
आता आम्ही जात आहे घरी.
चालले घरी जा. ए तिथं घरी कशाला नाही तर इथे ठेवा, रात्री लागल. हे बघा चाललेलं आहे. हायला बघितला असेलच आपल्या रेवतच्या लॉग मध्ये. पळू नको करण, रेवतच्या लॉग मध्ये बघितलंच असेल.
हा करण
करण चप्पल ती काय झाला,
करण करण पेडवी.
ही बघ तीच चप्पल घालून आलास.
अरे ही त्या कोळ्यांची घेतलेलीस.
ए चला लवकर. हे बघा देवाण घेवाण चालू आहे,
थोडा नाश्ता
देवाण घेवाण. बाईक वर येत आहेत. काय
आजपासून टिंगल मस्ती कमी करा, पोरं टिंगल करतात.
तुझी काय तू तू पोरांची करतस.
जय श्री रामचंद्र की जय.
आहे का जागा? बट्ट्या टाटा बघ, जमत असला तर ये.
आरामात जा.
ती बघ गाडी ठेवली आपली, ही बघ.
हो येऊ चालेल. आब्याला घेऊन येऊ ना?
हो हो चल या सावकाश.
ओके, म्हणजे सावकाश जा. दादाला बाय बाय कर. दादा बाय बाय.
चिन्मय जाऊ ना कायतस.
मान खाली करायला लागेल.
आत्ताच आम्ही आलेलो लोणघरला. हा बघा इकडे मांडव आहे.
नाही नाही, इथं लावतो.
आता टेम्पो लावतो इथे आणि निघतोय थोड्या वेळात. करण काय बोलशील?
दगड लावतो का?
ए माल्या, तुला वाटतं ड्रायव्हर आहे?
आणि माली दिलेले.
ढकल ढकल ढकल
माली.
नाही जाणार, तिला माहिती आहे की बाबा खाली उतरून आहे.
ढकल ढकल माली, ढकल माली.
तू जावाचा जो खाली काका काका करेल.
बघ
हे बाद झाला, चल बंद कर.
अरे पण नको सांबा, हे आई जराशी पुढे घे, कशाला काय करतस?
काय तयारी चालू आहे.
हा लावला.
लावू लागे पुढं.
बस बस, राहू दे अशी.
<laughs> चला आता आम्ही चाललोय मांडवात, बघतोय कसं काय मांडवात चाललोय आता आणि बघू कसं काय.
आणि आब्या आलेला आहे.
माहिती आहे.
भांड्या हे काय बोलते?
गाडी
भांड्या हे काय? भांड्या हे मला पटलेलं नाही. हे काय
माहिती आहे.
बारका भाऊच असं बोलते, हे मला काय पटलेलं नाही भांड्या.
तू सांग, गाडी घेऊन आला तू, गाडी बरोबर ठेवशील ना का?
मग?
कुठं पण फेकून देशील.
मग गेली गाडी.
मोठा भाऊ गाडी इथेच ठेवून गाडी दुसरी घेऊन गेला मग.
काढली कोणतरी गाडी.
गाडी कशी कोण चावी काढायला एवढे वेळ आता कधी आले कोण नाही का.
चला आता आपले सर्व आलेले आहेत आणि जेवायला चला आता. मामा, अ मामा, केपी केपी जेवायला चल.
अरे मामा आहे पाचव्या.
चला आता जेवण झालं आणि पुन्हा एकदा टेम्पोत आलोय बसायला. आता 8:30 वाजले, 9 वाजता जाऊ आम्ही जोडायला. हे बघा सर्व आहे तिथंच. माली आणि हा बघा माली इकडे हसतो. आणि आब्या बोललाय आजपासून टिंगल मस्ती करणार नाही. आब्या खरंच हा का? कोणी सांगितलं तुला?
जाम जाम मला बेकार वाटतं रे.
जोरात बोल. कोणाचा बेकार वाटतंय तुला?
कधी कधी ना मला रडायला येतं.
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज करो अपना.
कसा कधी रडलाच नाही पण आता एकदा रडून आ गोदडी.
रात्रीचा मी गोधडीत रडतो खूप. खूप रडतो गोधडीत. आपण काय पोरं आहेत, पोरं गोधडीतच रडणार.
हो.
पोरं अशी बाहेर रडली तर त्यांना वाटेल हे काय आहे, पोरींसारखा
बरोबर आहे, ते पण बरोबर आहे. हा चालेल.
वाटतं काहीतरी वाटतं मनाला.
वाईट वाटतं मला पण आता तुझं वाईट वाटतंय असं तू हे बोललास.
तर ते दुःखात आहे.
जाऊ दे आता, काय मी माझ्या तोंडातून शब्द नाही फुटत. जाऊ दे.
एक दोन दिवस दुःखात आहे म्हणून काय बोलू शकत नाही.
हा जाऊ दे, चल आपला सेटअप जोडायचा आहे.
भेटू आता.
चला डायरेक्ट टेम्पो आणलाय मांडवात. हा बघा, हा मांडव डायरेक्ट टेम्पो मांडवाच्या इथं आणलाय. आणि आता सर्व स्टँड वगैरे जोडून घेतोय आम्ही.
थंडावालेला आहे.
थंडा कुठे आहे दाखव.
थंडावाले
थंडा पण आज खास आब्या सोय करणार आहे सर्वांची.
त्याला
संकेत, बीपीएल ला काय झालं याचा?
दुसरा नंबर आला त्यांचा.
अरे त्याला खेळायचा होता ना, म्हणून सकाळी तो केस कापाला, त्याने केस बघ काय कापलं.
6 बॉल आणि 4 चौका मारला का नाही दुसरा?
कशी पोच दाखव त्याची, पोच दाखव.
याला काय जमलं नाही तर.
पोच पोच मार, पोच मार, पोच मार.
प्लेअर घेतलेला तो नशीब चान्स भेटला.
अरे राखीव ते जाऊ दे.
अरे
इनर विनर घालून तो आणलाय
अरे ते जाऊ दे.
नशीब मी आलो,
अरे नशीब आलं नाही, याची बॅटिंग चालली नाही म्हणून वाजवायला आला.
अरे सांग या.
पांड्याला मी सांगितलं काव्याला घे, नाही तर रडल.
अरे मी आलो नसतो ना, हरला असतो.
तर पांड्याने तुला घेतला.
हारलास तर मग काय
एक असे पोच दाखव, पोच दाखव इकडे, पोच दाखव.
अरे
काय?
हा इनर घालून मोठा याला ठेवलेला कुठं?
काही नाही तुला, काही नाही बाबा, तोंड काय.
अरे नशीब मी आलो, हरवला असता.
नाही तर हरवलं असतं.
नशीब मी आलं बोलत. अरे पहिले बॅटिंग होता हुकला निसता तुझी जावे बसवलं.
तुला बॅटिंग भेटली ना?
हा?
तुला
मला 6 बॉल भेटलं फायनलला, 3 चौका मारलं.
त्या ट्रॉफ्यांच्या घरात ट्रॉफ्या लागल्या, त्या फायनलच्या सगळ्या तुझ्याच घरी नेल्या.
काय करायचं तुला?
हे काय करायचं आहे इकडे?
ए जोडा, ए जोडा, त्याला जोडा. चकना माली बोल.
काय? भाऊ गवले. चला आता जोडायला घेतोय. इकडे सर्व सेटअप काढलाय आम्ही.
इकडे बघा बघा, लग्नात लग्नात असा गिफ्ट द्यायचा बा, असा दाखवतो.
दाखव.
असा गिफ्ट द्यायचा लग्नात पॅकिंग करून.
लग्नात ना तो खूप भारीच दिलाय.
म्हणजे त्याला किती मजा वाटते बघ, थोडं लांबची त्याला त्याला घेऊन आले. हा मित्र आले, मित्र आले, हे चल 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 बाजूला होते बोलतो बाजूला.
त्या मित्रांना बोलवते.
हा मोठा मोठा गिफ्ट आला, मोठा, लवकर या लवकर या. आणि नंतर ना तो काय करतो बघा, आहे त्याच्यावर उभा ठेवून सामान काढते, जोडायचं आहे.
चला आता सामान काढलाय, जोडाजोड करतोय आम्ही.
बायकोने या दिलं गमतीला, केस नाही
तो नाराज आहे आज, नाराज आहे तो आज.
मैं तो दुआ करता हूँ काश आप मेरे वालिद होते, इतना पसंद करता हूँ मैं आपको.
ए ए त्याची पप्पी घे, पप्पी घे, ए त्याची पप्पी घे.
सुयश, हेअरस्टाईल मस्त आहे तुझी.
ब्लॉग मध्ये
चालूच आहे ना भाई.
ए, तू गप बस, जास्त बोल मार. गाडीवर आले म्हणून जास्त बोलू.
हे बड्डे आहे त्याचा.
हॅपी बर्थडे भावा.
आज रात्री नाही, आज रात्री रात्री बड्डे असले तर.
कधी परवा 3 तारखेला बर्थडे आहे संख्या ना ना संख्या.
संख्या कधी आहे सांग. संख्या कधी आहे बड्डे सांग. उद्या आहे, मग आपला लॉक परवा पडेल 3 तारखेला.
ही लाव त्याला, ती काढ.
कोण?
राधे व्हिडिओ काढते, तू आता व्हिडिओ मध्ये दिसशील बघ राधेचे. ठीक आहे, दुसरं ठीक आहे.
जोडून झालेलं आहे सर्व आणि आता फक्त वाजवायचं बाकी आहे. काय राडा होणार. Waste fighter. गाड्या आहेत, आम्ही रोड मध्ये लावल्या, त्यामुळं 10 वेळा काढायला लागते.
जेठालाल जी पहले शुरू करने दो.
गावान आवाज घुमतो ते.
डीजे असल्यानंतर ना बँजोवाल्याला टेन्शन नसतं.
समोर तुला आवाज येत होता का भांड्यांचा?
आता आमचा एक बाजी झालेला आहे आणि आता आराम करण्यासाठी बाहेर आलोय. डीजे आहे आज. आज संकेतचा काय जमला नाही. संकेतला आज संकेत मामा संकेत बर्थडे करून आला दुपारीच. तर बघ कशी स्माईल आहे चेहऱ्यावर. बर्थडे करून आलाय गडी आज. चला आता आम्ही डायरेक्ट नंतर भेटू. कधी कधी भेटू? 12. आता डीजे आहे त्यामुळे टेन्शन नाही आम्हाला. आम्हाला वाजवायला लागेल की नाही ते पण सांगू शकत नाही. सर्व बस. काय बोलतोस मामा? काय बोलतोस मामा?
आमचा फ्रंट कॅमेरा गेलेला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आता काय करणार, उलटा धरायला लागतंय. आणि इथं मामा पै झारलेला आहे, त्याबद्दल मामा आता आईस्क्रीम देणार आहे.
बर्थडे कोणता आहे?
मामाकडून आईस्क्रीम भेटणार आता जाताना आम्हाला.
तीक्ष्णानी बॉल अडवला नाही
मामा या, मामा आईस्क्रीम द्यायचे या.
मामा तुला आता आईस्क्रीम देताना कसं वाटेल?
कसं वाटेल तुला आईस्क्रीम देताना?
कसली आईस्क्रीम काय ना?
पै धारलाच मामा. चला आता आम्ही पुन्हा एकदा चाललोय मांडवात. चला पुन्हा एकदा मांडवात वाजवण्यासाठी. 11 वाजलेत.
हॅपी बर्थडे. बर्थडे आहे भावाचा. मामा आईस्क्रीम देणार आहे आज.
तुले उन्हाळ्यानं ऊन लागीव, नको येऊ बैला, तुले उन्हाळ्यानं ऊन लागीव.
आत्ता वाजलेत रात्रीचे 1:30 आणि मी घरी आलोय. तर आजची धमाल मस्ती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. आणि हा आजचा व्लॉग, हळदीचा व्लॉग इथेच एंड करतो. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.